नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा मागोवा घेणार आहोत ज्यांनी एका संपूर्ण युगाला आव्हान दिलं, सावित्रीबाई फुले.
नमस्कार. हो, खरंच एक प्रेरणादायी आणि क्रांतिकारी व्यक्तिमत्व.
आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत ज्या त्यांच्या एकोणीसाव्या शतकातल्या अ, कामावर प्रकाश टाकतात.
हो, आणि त्यातून आपल्याला त्या काळाची आणि त्यांच्या संघर्षाची कल्पना येते.
याच माहितीच्या आधारे सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षण आणि सामाजिक समानतेसाठी जो संघर्ष केला त्याचं खरं स्वरूप समजून घेण्याचा आपला प्रयत्न असेल. म्हणजे विचार करा, ज्या समाजात स्त्रियांना घराचा उंबरठा ओलांडण्याची पण परवानगी नव्हती,
तिथे शिक्षणाची दारं उघडणं.
हो, हे किती धाडसाचं असेल.
निश्चितच. आणि हे फक्त धाडस नव्हतं, मला वाटतं ही एका मोठ्या सामाजिक भूकंपाची सुरुवात होती. आपल्या स्रोतांमधून हे स्पष्ट दिसतंय की त्यांना प्रचंड सामाजिक आणि काय म्हणतात त्याला, सनातनी विचारांच्या विरोधाला तोंड द्यावं लागलं.
हो ना, स्त्रियांनी शिकावं हा विचारच अनेकांना पटणारा नव्हता.
अजिबात नाही.
तर मग आपण त्यांच्या प्रवासापासून सुरुवात करूया का?
हो, नक्कीच.
त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस, सातारा जिल्ह्यातलं नायगाव.
बरोबर. त्यांचे आईवडील खंडोजी नवसे पाटील आणि लक्ष्मीबाई.
आणि त्या माळी समाजातल्या होत्या, म्हणजे त्या काळात ज्यांना सामाजिक आणि शैक्षणिक हक्कांपासून अम, दूर ठेवलं जायचं अशा वर्गातल्या.
बरोबर. हो, आणि वयाच्या फक्त नवव्या वर्षी म्हणजे अठराशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह झाला तेरा वर्षांच्या ज्योतिराव फुलेंशी.
आणि इथे खूप महत्वाचा टप्पा येतो त्यांच्या आयुष्यातला.
अगदी. म्हणजे लग्नानंतर पती ज्योतिरावांनी केवळ पाठिंबा दिला असं नाही, तर ते स्वतः त्यांचे शिक्षक बनले.
हो, घरातून विरोध असताना सुद्धा.
हो, घरातून विरोध होता तरीही ज्योतिरावांनी त्यांना शिकायला प्रोत्साहन दिलं. पुढे त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या शाळेत शिक्षण घेतलं, अहमदनगर आणि पुण्यात.
आणि शिक्षक प्रशिक्षण पण पूर्ण केलं.
हो, शिक्षक प्रशिक्षणही पूर्ण केलं. आणि विशेष म्हणजे त्या काळात त्यांनी इंग्रजी, मराठी आणि संस्कृत या भाषांवर प्रभुत्व मिळवणं होतं.
हे खरंच वाखणण्याजोगं आहे.
नक्कीच.
आणि मग अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये ती ऐतिहासिक घटना घडली. पुण्यात त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली.
हो, आणि आपल्या स्रोतांनुसार ही फक्त मुलींची शाळा नव्हती.
नाही, ती समाजातील अगदी दुर्बल घटकांसाठी होती, म्हणजे शूद्र, अतिशूद्र, विधवा, दलित स्त्रिया.
ज्यांना ज्ञान मिळवण्याचा कोणताच अधिकार दिला जात नव्हता तेव्हा.
बरोबर. हे केवळ शिक्षण देणं नव्हतं, तर एका प्रकारे ती जी सामाजिक उतरंड होती ना, ती मोडण्याचा प्रयत्न होता.
अगदी बरोबर. आणि हा मार्ग अजिबात सोपा नव्हता.
खूप खडतर होता.
लोकांना इतका राग होता की ते त्यांच्यावर दगड, चिखल, शेण फेकायचे असं म्हणतात.
हो, हे खरंय. पण सावित्रीबाईंनी हार नाही मानली. त्या रोज दोन साड्या सोबत घेऊन जायच्या असं सांगतात.
हो, ऐकलं मी हे. एक रस्त्यात खराब झाली तर बदलून शाळेत शिकवायला. हो, शाळेत त्या स्वच्छ साडीत शिकवू शकतील म्हणून. हा त्यांचा निश्चय दर्शवतो किती प्रचंड इच्छाशक्ती असेल.
खरंच, हे केवळ अविश्वसनीय नाही, तर त्यांच्या कामामागचा जो दृढ निश्चय होता त्याचं प्रतीक आहे. पण त्यांचं काम फक्त शाळांपुरतं नव्हतं, बरोबर?
त्यांच्या सामाजिक सुधारणांचा आवाका तर खूप मोठा होता.
खूपच व्यापक होता. म्हणजे शिक्षण हा पाया होता, पण त्यावर त्या एक नवा समाज घडवू पाहत होत्या. त्यांनी स्त्रियांना समाजात समान स्थान मिळावं यासाठी लढा दिला. सतीप्रथा, बालविवाह, केशवपण.
हो, या सगळ्या अन्यायकारक रूढींविरुद्ध त्या अगदी निर्भीडपणे बोलत होत्या.
अगदी. विधवा स्त्रिया, ज्यांना समाजात तेव्हा खूप वाईट वागणूक मिळायची, त्यांच्यासाठी त्यांनी पुण्यात आश्रयस्थान सुरू केलं.
आणि ते बालहत्या प्रतिबंधक गृह, ते तर मला वाटतं अत्यंत धाडसी पाऊल होतं.
हो, नक्कीच. अविवाहित माता आणि त्यांच्या मुलांसाठी ते एक सुरक्षित ठिकाण होतं. त्यामुळे अनेक नवजात अर्भकांचे प्राण वाचले असतील. त्या काळातल्या सामाजिक मानसिकतेवर हा एक थेट प्रहार होता.
स्त्रिया आणि मुलांचं संरक्षण तर केलंच, पण ज्ञानाचा पाया आणखी मजबूत करण्यासाठी त्यांनी अजून एक महत्वाचं काम केलं.
कोणतं?
त्यांनी गरीब आणि वंचितांसाठी ग्रंथालय सुरू केली, वाचनालय उघडली.
अच्छा, हो, जेणेकरून ज्ञानाची गंगा सगळ्यांपर्यंत पोचावी.
अगदी.
आणि या सगळ्या प्रचंड सामाजिक कामासोबतच त्या एक संवेदनशील कवयित्रीसुद्धा होत्या.
हो, त्यांचं साहित्यिक योगदान पण महत्वाचं आहे.
त्यांचे काव्य फुले, जे अठराशे चोपन्नमध्ये आलं, आणि बावन्न कशी सुबोध रत्नाकर अठराशे ब्याण्णवमधलं, हे काव्यसंग्रह खूप महत्त्वाचे आहेत. त्यांच्या कवितांमधून आणि पत्रांमधून त्यांचे शिक्षण, समानता, जातीभेद आणि शोषण याविरुद्धचे विचार स्पष्टपणे दिसतात.
म्हणजे शब्दांना त्यांनी तलवारीसारखं वापरलं.
अगदी तसंच म्हणता येईल. त्यांचं साहित्य हे त्यांच्या सामाजिक कार्याचंच एक प्रकारे प्रतिबिंब होतं.
खरंय.
पण दुर्दैवाने अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगची मोठी साथ आली.
हो, ती भयंकर साथ होती.
आणि मानवतेच्या कळकळीतून सावित्रीबाई आणि त्यांचा दत्तक मुलगा यशवंत यांनी रुग्णांची सेवा करायला दवाखाना सुरू केला.
एका प्लेग झालेल्या मुलाला पाठीवर घेऊन दवाखान्यात नेताना त्यांना स्वतःला प्लेगची लागण झाली.
आणि ह्याच सेवाकार्यामध्ये दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं.
हो, एक महान आत्मा आपल्याला सोडून गेला.
पण त्यांनी पेटवलेली जी ज्ञानाची ज्योत आहे, ती आजही तेवत आहे खरं तर.
अगदी. त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी आपण आज बालिका दिन किंवा महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करतो.
बरोबर आहे.
भारत सरकारने टपाल तिकीट काढून आणि पुणे विद्यापीठाला त्यांचं नाव देऊन त्यांच्या कार्याचा मोठा गौरव केला आहे.
बरोबर आहे.
तर सावित्रीबाई फुले या फक्त एक समाजसुधारक नव्हत्या, त्या एका युगाच्या प्रवर्तक होत्या. शिक्षण आणि समानतेसाठी त्यांनी केलेला संघर्ष आजही तितकाच महत्वाचा वाटतो.
खरंय. त्यांचा कार्य आपल्याला सतत आठवण करून देतं की शिक्षण म्हणजे फक्त साक्षरता नाही.
नाही.
ते सामाजिक बदलाचं एक शक्तिशाली साधन आहे. त्यांच्यामुळेच आज कोट्यावधी स्त्रिया शिक्षण घेऊन सक्षम झाल्या आहेत.
अगदी खरंय. त्या नसत्या तर आजचं चित्र खूपच वेगळं असतं.
खूप वेगळं.
त्यांनी ज्ञानाच्या माध्यमातून समाजाला आव्हान दिलं आणि बदल घडवला.
यातनं एक विचार माझ्या मनात येतो.
हं.
आजच्या या माहितीच्या महापुरात आपण जगतो आहोत. ज्ञानाचे अनेक स्रोत आपल्याला अगदी सहज उपलब्ध आहेत.
हो, अगदी बोटांच्या टोकावर.
मग या ज्ञानाचा वापर खऱ्या अर्थाने सामाजिक जाणीव वाढवण्यासाठी आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपण कसा करू शकतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे असं मला वाटतं.
नक्कीच, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.